येथे दुपारी एकच्या च्या दरम्यान अतिशय दोन दोन मिनटाच्या अंतराने मोठे स्फोट झाले अतिशय मोठ्या प्रमाणात धूळ जाळ असे धुर धूर असा मोठ्या लोट वाहत होते त्या पद्धतीनं इतके मोठे स्फोट झाले की जेणेकरून समर्थ मंदिर बुधवार नाका राजवाडा परिसरातून खोल यायला लागले नक्की काय झालं आहे कसला आवाज आला लोकांना सांगितली तर आता असा स्फोट झाला आहे आत्ता जवळपासच्या तुम्ही बिल्डिंग पाहिल्या तर बऱ्याच बिल्डिंगच्या काचा फुटलेल्या आहेत बघा आणि त्या पद्धतीने लोकां लोकांना इतका मोठा आवाज आला जेणेकरून आता इथं जेव्हा गर्दी होती ती सैरभैर पळायला लागली आणि कोणाला कळेन असं झालंय की आता आपण झेड पाहिलं इथं चिकनचं दुकान होतं सर्व्हिसिंग सेंटर आहे येतात गाडी सर्व्हिसिंग चालू होती गाडी सर्व्हिसिंग करत असतानाच मोठे स्फोट झाले अशी एक व्यक्ती मृत अवस्थेत इतक्या जोरात उडाली रस्त्याच्या मध्ये पडली पूर्ण अक्षरशः त्याचा कोळसा झालेला होता Sous-titrage Société Radio-Canada